माझं आव्हान हेच आहे की सर्व सातारकरांनी जिल्हावासियांनी आपला मतदानाचा हक्क म्हणजे बजावला पाहिजे माझं आव्हान हेच आहे की सगळ्यांनी बाहेर पडा मतदानाचा हक्क बजवा आज इलेक्शन कमिशन प्रशासन सगळेच एवढं प्रबोधन करतात मतदान होण्यासाठी तेव्हा आपण आपला अधिकार जो आहे तो वापरला पाहिजे तर शेवटी तुमच्या एका मतानं तुम्ही विधानसभा मतदारसंघ जिल्हा राज्य ह्याचा निर्णय करायला जाणार आहे त्यामुळं शंभर टक्के मतदानाचा हक्क सर्वांनी बजवावा हेच आव्हान मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना करू इच्छितो काय काय परिस्थिती आहे नाही मला माझ्या इथं दा सातारा जावळीमध्ये शंभर टक्के मला यश मिळणार आहे हे याची मला खात्री आहे जिल्ह्यातसुद्धा मला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार हे आमचे जिल्ह्यातले जे आहेत ते सगळे उमेदवार आमचे विजयी होतील आज महायुतीला जिल्ह्यात राज्यात हे इलेक्शन सुरू झाल्यापासून वाढता प्रतिसाद मिळाला आहे आणि परत एकदा राज्यामध्ये महायुती भाजपच्या माध्यमातनं भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार बनवणार ही परिस्थिती शंभर टक्के आपल्याला बघायला मिळते